माण आणि खटाव तालुक्यातल्या काही गुन्हे दाखल केल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं गुन्हे दाखल केल्यानंतर माननीय न्यायाधीश साहेबांनी यांच्यावर अशा पद्धतीनं ताशेरे पडलेले आहेत की सांगणं सुद्धा शक्य नाही. म्हणजे ही पोलीस प्रशासन किती बेजबाबदारपणानं काम करतंय याचं जिवंत उदाहरण अनेक प्रकरणामध्ये माननीय न्यायालय न्यायालय साहेबांनी यांच्यावर ताशेरे वाढलेले आहेत. पण तरी सुद्धा ह्यांच्यात काय परिवर्तन व्हायला तयार नाही, तरी यांच्यात काही सुधारणा व्हायला तयार नाही. आणि मग अशा पद्धतीचं बेजबाबदारपणानं काम करणाऱ्या अधिकाऱ्याचा उपयोग काय? लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ह्याच्यासाठी अधिकारी वर्ग असला पाहिजे का कुणाचं तर घरगाड्यात काम करण्यासाठी अधिकारी असला पाहिजे? आणि म्हणून अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. आता वडूज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्यावर तक्रार दाखल करण्यात आली. आता माझ्यावर तक्रार दाखल करण्यासाठी मी काही कोणाला नागडे फोटो पाठवले नाहीत. वास्तविक आता ज्यांनी नागडे फोटो पाठवल्यात अशा व्यक्तीवर कारवाई व्हायला पाहिजे. पण आम्ही लोकांच्या आया बहिणीसाठी रस्त्यावर उतरून न्याय मागणारी लोक आहे, आमच्यावर विनाकारण तक्रारी होतात. ही ह्या लोकशाहीतलं दुर्दैव म्हणावं लागेल. ह्या तालुक्याला गेल्या पाच सहा महिन्यापूर्वीपासून काय परिस्थिती झाल्या ह्याची जर देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीव जरी नुसतं झाली तरी देवेंद्र फडणवीस साहेब ह्या पोलीस प्रशासनाला माझ्या माहितीप्रमाणे स्वतःच सरळ करतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सातारा जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनवणे, शरदचंद्र पवार पक्षाचा मी अनेक वर्ष काम करतोय. सध्या माण आणि खटाव तालुक्यातली अत्यंत वाईट परिस्थिती आहे. पोलीस प्रशासनाच्या गलतान कारभाराचे बळी अनेक जण ठरलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की इथं सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी यांच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासन एक अधिकारी शाहीने राजकीय दबावाखाली सामाजिक राजकीय पत्रकार यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असल्याबाबत याच्या निषेधार्थ दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रांत कार्यालय दहिवडी यांच्या समोर आम्ही तीव्र स्वरूपाचं उपोषण करणार असल्याचे लेखी पत्र आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय यांना दिलेलं आहे. खरं तर म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि माण तालुक्यातल्या पोलीस प्रशा या दोन चार महिन्यापूर्वीपासून प्रचंड मोठ्या चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि हे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासन राहण्या पोलीस अधिकारी राहण्याच्या ऐवजी हे अधिक काळ पेपरमध्ये राहत आहेत. म्हणजे असं आमच्या अनेक वेळा निदर्शनास आलेलं आहे. पेपरमध्ये राहण्यामध्ये दंड मानणाऱ्या लोकांना काय माहिती आहे गोरगरिबांची काय परिस्थिती असतील काय नसती. एक परवाचा किस्सा असा आहे की एका अं, महिलेचं, म्हणजे ज्या महिलेचं रेखा अशोक पोळ नावाची महिला आहे, माहेरी आली होती सकाळी सहा वाजता. ही किती गंभीर प्रकार प्रकार आहे तुम्हाला सांगायचं आहे. सकाळी सहा वाजता ती मॉर्निंग वॉकला गेल्याच्या नंतर तिच्या गळ्यातलं सतरा ग्रॅमचं मंगळसूत्र चोराने टेबल सीटर मोटरसायकलवर येऊन तिच्या हातावर चाकूचा वार करून हिसकावून ती मुलं घेऊन गेली. तर ती महिला साडेसहाच्या दरम्यान म्हसवड पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जवळजवळ सव्वा बारा वाजेपर्यंत म्हणजे सहा तास म्हसवड पोलीस स्टेशननं संबंधित महिलाला बसवून ठेवलं पोलीस स्टेशनला. ही दुर्दैव म्हणावं लागेल. असं जर महिलांच्यावर अन्याय आणि अत्याचार पोलीस प्रशासनाकडून व्हायला लागले तर सर्वसामान्य लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? एका महिलाची परिस्थिती तिच्या कुटुंबाची काय असेल की तिच्या अंगावर वार झालेत म्हणल्यानंतर तिचे सासू सासरे, आई वडील, मुलं, लेकरं बाळ ही काय मानसिकतेत असतील? त्या महिलेनं आंघोळ केली नाही, तिनं तो तोंडात पाणी सुद्धा त्या महिलेनं एक थेंब सुद्धा पाणी पिली नाही, तिच्या गोळ्या औषध राहिल्या. पण ह्या सगळ्या गोष्टीचा अजिबात विसर ह्या लोकांना पडलेला आहे. आणि असे बेफिकीर आणि बेजबाबदारपणानं ही राजकीय वरदास्तापायी ही पोलीस प्रशासन सध्या माण खटावमधलं वागताना आपण पाहतोय. असेच अनेक गुन्हेगार या ठिकाणी लोक ठरलेले आहेत. बऱ्याच लोकांच्यावर खोट्या केसेस करून या लोकांचं नामहरण केलेलं आहे. म्हणजे असं जर तुम्ही अशा पद्धतीने जर वागणार असला तर लोकांना विचार करावा लागेल येणाऱ्या काळामध्ये. आत्ताची परिस्थिती जर आपण पाहिली तर पोलीस प्रशासन पोलीस स्टेशनमध्ये काम करण्यापेक्षा अधिक काळ ती पेपरमध्ये मग्न आहे. दुसरी गोष्ट, आता काही लोकांच्या राजकीय दबावपोटी म्हणजे राजकीय काही वरदहस्ताच्या पायात इथले जे काही दलाल लँड माफिया लोक आहेत त्यांचं ऐकून पोलीस प्रशासन काम करतंय. म्हणजे ह्या प्रश ह्या ह्या लोकांना माहित नाही की आपण किती वाईट काम करतोय. आज मला सांगा, ज्या पोलिसांचा वापर करून आमच्या अंगावर सोडतायत आणि आमच्यावर खोटे नाटे तक्रारी करतायत त्यांना माझं एक सांगणं आहे की सत्ता उद्याच्याला बदलल्यानंतर हेच पोलिसांच्या भीतीच्या बाहेर तुमच्या गांडीला पॅड बांधून फिरावं लागेल तुम्हाला. इतकं पोलीस हुडकून तुम्हाला ताणून मारतील. अशा पद्धतीचा दुरुपयोग विरोधकांच्यावर करू नका. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मान सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे, त्याचा अधिकार तुम्ही पूर्णपणे हिसकावून घेणार, हे कुठल्या पद्धतीची गोष्टी तुम्ही काढलेल्या आहेत? आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये काही जरी झालं काही जरी झालं तरी येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रशासनाला आम्हाला जाग आणण्यासाठी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत, इथं बलात्काराच्या अत्याचाराच्या बऱ्यापैकी घटना वाढलेल्या आहेत, ह्याच्यावर लक्ष देण्याच्या ऐवजी बाकीच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष अधिक केंद्रित करताय. ही बेजबाबदारपणाचं वागणं आहे ना तुमचं. आता मला सांगा, इथं सर्वसाधारण सामान्य माणसाला जर पोलीस स्टेशनला जायचं म्हणलं तर माणूस ऍक्च्युअली भेटतोय की त्या माणसाला भीती वाटते पोलीस प्रशासनाची की आम्ही काय म्हणून जायचं आणि कुणाकडे न्याय मागायचा, अशा परिस्थितीत लोक आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ह्या पोलीस प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन आपल्या वागण्यामध्ये सुधारणा करावी. आपलं जे वागणं आहे हे अत्यंत येणाऱ्या पिढीला प्रचंड मोठं त्रासदायक वागणं आहे आणि त्याच्यामुळे आपण तात्काळ सुधारणा करावी एवढी आमची माफक माफक अपेक्षा आहे.